नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अगदी कालपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी असेल किंवा वृद्धापकाळ पेन्शन असेल, विधवा पेन्शन असेल, तर या सर्व लाभार्थ्यांची पेन्शन वितरणाची प्रोसेस सुरू झालेली आहे. परंतु काल दिवसभरामध्ये अनेक जे ला जे लाभार्थी आहेत तर यांना देखील पेन्शन आले नाही आहे. तर त्यांनी आज दिवसभरामध्ये प्रतीक्षा करायची आहे, तुमची देखील पेन्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. तर सध्याची ही महत्त्वाची अपडेट आहे की आपण पाहतच आहोत की दिव्यांग लाभार्थ्यांना केवळ पंधराशे रुपये लाभ देऊन त्यांच्याकडे नाराजी म्हणजे त्यांना नाराज करण्यात आलेला आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर पंधराशे रुपयेवरून त्यांची वाढीव अनुदान कधी देणार आहात किंवा का दिलं नाही आहे याचं स्पष्टीकरण द्यावं, जेणेकरून सर्व जे बांधव आहेत त्यांना एक प्रकारचा दिव्यांग बांधवांना दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे ज्यांची पेन्शन अजून आलेली नाही आहे, आज दिवसभरामध्ये उर्वरित सर्व लाभार्थ्यांची पेन्शन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे उर्वरित आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना पंधराशे रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांचं नाव ऑनबोर्डवरती आहे त्यांना ही पेन्शन आलेलीच आहे, पण सध्या थकीत पेन्शन वितरणासंदर्भात देखील अजून कोणतीच माहिती प्राप्त झालेली नाही. कालपासून जी पेन्शन जमा होते तर याच्यामध्ये चालू महिन्याचीच पेन्शन जमा होते. थकीत पेन्शन वितरणासंदर्भात देखील जे लाभार्थी आहेत तर त्यांची दोन महिने असेल, तीन महिने असेल, पाच ते सहा महिन्यांपासून पेन्शन थकीत आहे. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना देखील नाराजीच पदरी पडलेली आहे. कारण का काही लाभार्थी होते तर प्रतीक्षित होते की आमची थकीत पेन्शन देखील या महिन्यामध्ये येईल, पण चालू महिन्याची पेन्शन आलेली आहे पण थकीत पेन्शन मात्र आज देखील कुणाला मिळालेली नाही. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. थकीत पेन्शन वितरणासंदर्भातली माहिती आपण घेतच आहोत, लवकरच या संदर्भातला प्रॉपर माहितीवर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे सदरच्या योजनेसंदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.